बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज मिसळ कट्ट्यावर दिलखुलास प्रकट मुलाखत झाली. Kolhapur शहराची हद्दवाढ, पंचगंगा नदी प्रदूषण, mahapur नियंत्रण, IT hub, उद्योग क्षेत्राची गरज, पर्यावरणपूरक विकास, Kolhapur विमानतळ विकास, युवकांची जबाबदारी यासह विविध मुद्द्यांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभ्यासपूर्ण भूमिका मांडली. Kolhapur शहराच्या हद्दवाढीसाठी सकारात्मक आहे असं सांगत वेळप्रसंगी हद्दवाढीच्या विरोधकांशी संवाद साधून त्यानंतर अवघ्या 15 मिनिटात हद्दवाढीच्या प्रस्तावावर सही करू असं जाहीर केलं.
Kolhapur महापालिकेच्या 20 प्रभागात महायुतीकडून 81 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मिसळ कट्ट्यावर प्रकट मुलाखत झाली. हॉटेल पॅव्हेलियनच्या प्रांगणात झालेल्या सुमारे 1 तासाच्या मुलाखतीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्य सरकारचं धोरण, कामगिरी आणि Kolhapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाची भूमिका मांडली. B न्यूजचे मुख्य संपादक चारुदत्त जोशी, यूथ आयकॉन कृष्णराज mahadik आणि अभिनेते स्वप्नील राजशेखर यांनी मुख्यमंत्र्यांची प्रकट मुलाखत घेतली. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, नामदार चंद्रकांतदादा पाटील, नामदार हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार राहुल आवाडे यांच्यासह अन्य लोकप्रतिनिधी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रारंभी भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, सत्यजित कदम, सुजित चव्हाण, आदिल फरास यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा स्वागतपर सत्कार केला. तत्पूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. त्यानंतर नामदार फडणवीस यांच्याशी दिलखुलास प्रश्नोत्तरं सुरू झाली. यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी नामदार फडणवीस यांना नगरसेवक आणि महापालिकेची नेमकी जबाबदारी आणि भूमिका काय असते असं विचारलं. त्याला नामदार फडणवीस यांनी सविस्तर उत्तर दिलं. स्थानिक स्वराज्य संस्थेतील ही दोन्ही पदं जबाबदारीची असतात. कोणत्याही शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नगरसेवकांची टीम चांगली असणं गरजेचं आहे. तसंच नगरसेवकांनी स्वतःला शहराचा मालक न समजता सेवक समजावं असा सल्ला दिला. चारुदत्त जोशी यांनी शहरांचं वाढतं नागरिकीकरण आणि त्यांना पुरवण्यात येणाऱ्या नागरी सुविधांच्या मर्यादा याबद्दल नामदार फडणवीस यांना बोलतं केलं. प्रत्येक निवडणुकीत तेच ते प्रश्न का चर्चेला येतात याबद्दल फडणवीस यांनी समर्पक उत्तर दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शहरांच्या विकासासाठी विविध योजना आणि कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय, त्यामुळे शहरांचा विकास होत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. याला जोडूनच कृष्णराज mahadik यांनी वाहतूक व्यवस्थेसह अन्य प्रश्नांकडे मुख्यमंत्री फडणवीस यांचं लक्ष वेधलं. अभिनेते स्वप्नील राजशेखर यांनी Kolhapur आत मोठमोठे उद्योगधंदे येण्याची गरज स्पष्ट केली. त्याला उत्तर देताना नामदार फडणवीस यांनी मुंबई बँगलोर कॉरिडॉर Kolhapur मार्गे होताच उद्योगधंद्याला जिल्ह्यात चालना मिळेल असं सांगितलं.
प्रदीर्घ काळ रेंगाळलेल्या Kolhapur शहराची हद्दवाढ, पंचगंगा नदी प्रदूषण, दरवर्षीचं महापुराचं संकट या प्रश्नांना चारुदत्त जोशी यांनी वाचा फोडली. त्याला नामदार फडणवीस यांनी अतिशय वास्तवपूर्ण उत्तर दिलं. शहराच्या हद्दवाढीला टोकाचा राजकीय विरोध होत असल्यामुळेच हद्दवाढ रखडली आहे. यावर उपाय म्हणून आपण हद्दवाढ विरोधकांची बैठक घेऊन त्यांच्या भावनाही जाणून घेऊ, पण हद्दवाढ झाल्याशिवाय शहराचा विकास होणार नाही हे सत्य असल्यानं आपण वेळप्रसंगी अवघ्या 15 मिनिटात निर्णय घेऊ असं जाहीर केलं.
मी स्वतः या मताचा पहिल्या दिवशीपासून आहे की Kolhapur ची हद्दवाढ केलीच पाहिजे. मला असं वाटतं की आता हळूहळू कोल्हापूरकर आणि Kolhapur चे नेते हे एकमताने हद्दवाढीकडे चालले आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे शेवटी शहराचा निर्णय शहराच्या नेत्यांनी आणि जनतेने घ्यायचा असतो, पण हा जर जनतेचा आणि नेत्यांचा निर्णय असेल तर मी तर 15व्या मिनिटाला त्याच्यावर सही करणार आणि ही हद्दवाढ करणार. ही तयारी आहे. आवश्यकता असेल तर या निवडणुका संपल्यानंतर ज्यांना वाटतं हद्दवाढ करू नये अशांच्या डेलिगेशनसोबत बसून अगदी अर्धा पाऊण तास लागला तरी त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी तयार आहे.
पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न गंभीर आहे. त्यासाठी उद्योगधंद्यातून नदीत सोडणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया करणारे प्रकल्प उभारणं गरजेचं आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तसंच जागतिक बँकेकडून मिळालेल्या निधीतून Kolhapur सांगली जिल्ह्याचा महापुराचा प्रश्न सोडवू, महापुरात वाया जाणारं पाणी दुष्काळी भागाकडे वळवून Kolhapur सांगलीला महापूरमुक्त करू असं नामदार फडणवीस यांनी सांगितलं. करवीर नगरी ही क्रीडा नगरी असल्यानं या ठिकाणी जागतिक दर्जाचं क्रीडा संकुल उभारणं गरजेचं असल्याचं कृष्णराज mahadik यांनी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणलं. या सूचनेला नामदार फडणवीस यांनी तत्काळ सहमती दर्शवली. तर Kolhapur महापालिकेच्या निवडणूक रिंगणात असणाऱ्या महायुतीच्या उमेदवारांचा चेहरा नव्हे तर महायुतीमधील घटक पक्षांचं निवडणूक चिन्ह पाहून मतदान करावं आणि Kolhapur शहराच्या सर्वांगीण विकासाची पायाभरणी करावी असं आवाहन नामदार फडणवीस यांनी केलं.
Kolhapur च्या नागरिकांना मी एवढंच आव्हान करीन, आमची महायुती, या महायुतीचे तीन चिन्ह आहेत, एक कमळ आहे, एक धनुष्यबाण आहे आणि एक घड्याळ आहे. प्रत्येकाला 4 मतं द्यायची आहेत, त्यामुळे मतदान केंद्रावर जा, उमेदवाराचा चेहरा पाहू नका, तो गोरा आहे की काळा आहे पाहू नका, त्याच्या डोक्यावर केस किती आहेत, आहेत की नाही आहेत हे पाहू नका. केवळ त्या ठिकाणी हे तीन चिन्ह बघा. चारही मशीनवर जिथे जिथे ही चिन्ह दिसतील ती चिन्ह दाबा, निर्धास्त तुम्ही परत या.
16 तारखेपासनं 5 वर्षापर्यंत निवडून आलेले नगरसेवक हे तुमची सेवा करतील याची गॅरंटी आम्ही सगळे इथले नेते आहेत ते मिळून घेऊ.
Kolhapur शहर सांस्कृतिक नगरी आहे. चित्रपट निर्मितीचा मोठा वारसा या शहराला असल्यानं या ठिकाणी उच्च दर्जाची अभिनय प्रशिक्षण संस्था असावी अशी अपेक्षा अभिनेते स्वप्नील राजशेखर यांनी व्यक्त केली. याबद्दल नामदार फडणवीस यांनी राज्यात अशा प्रकारची संस्था उभारण्यात येत असलेल्या निर्णयांची माहिती दिली. तर स्वप्नील राजशेखर यांनी अस्सल कोल्हापुरी बाजमध्ये कोणती मिसळ आवडते आणि कोणतं शहर आवडतं हे विचारल्यावर नामदार देवेंद्र फडणवीस यांनी Kolhapur हे आपुलकी आणि माणुसकी जपणार शहर असल्याचं सांगत इथल्या मिसळीचा चाहता असल्याचं सांगितलं. तर स्वामी विवेकानंद यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून युवा पिढीनं देशभक्तीची स्वतःपासून सुरुवात करावी असा सल्ला कृष्णराज mahadik यांनी विचारलेल्या प्रश्नावर दिला. सुमारे 1 तास चाललेल्या या मिसळ कट्ट्यावरील मुलाखतीला नामदार फडणवीस यांनी अतिशय अभ्यासपूर्ण उत्तरं दिली. पुढील 5 वर्षाचं विजन आणि मिशन सांगून त्यांनी उपस्थितांची मनं जिंकली. मुलाखतीच्या अखेरच्या टप्प्यात झालेल्या रॅपिड फायर म्हणजेच झटपट प्रश्नोत्तरातही मुख्यमंत्री फडणवीस यांनी चांगलीच टोलेबाजी केली. आवडते विरोधक कोण असं विचारल्यावर खासदार राहुल गांधी यांच्यासारखा विरोधक असल्यामुळंच आपण सत्तेत आहोत असा टोला लगावला. आई ही आपल्या आयुष्यात सर्वात प्रभावी व्यक्ती असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच राजकारणात आलो नसतो तर आपण वकील झालो असतो आणि आत्ताही जनतेचीच वकिली करतोय असं मार्मिक उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं. तर उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे हे चांगले समाजसेवक झाले असते आणि नामदार अजित पवार हे चांगले शेतकरी किंवा सर्वांनाच दमात घ्यायची सवय असल्यानं चांगले इन्स्पेक्टर झाले असते अशी टोलेबाजी केली. यावेळी प्रकाश आवाडे, प्राचार्य अभयकुमार साळुंखे, ललित गांधी, सुरेंद्र जैन, राजू किंकर, सुशील चंदवाणी, सचिन शानभाग, सचिन ओसवाल, बाजीराव फराकटे, सौभाग्यवती अरुंधती mahadik, पृथ्वीराज mahadik, वैष्णवी mahadik, विश्वराज mahadik यांच्यासह डॉक्टर, वकील, उद्योजक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.